अमेरिकेने अफगाणिस्तानमधून काढता पाय घेतल्यानंतर अफगाणिस्तानच्या बहुतांशी प्रदेशावर तालिबानने आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. त्यामुळे संपूर्ण जगात हा चिंतेचा विषय ठरतो आहे. दरम्यान भारताचे आणि अफगाणिस्तानचे घनिष्ठ संबंध आहेत. याचीच छटा काही हिंदी चित्रपटांमध्ये देखील दिसून आली आहे. कोणते आहेत हे चित्रपट ज्यांचे अफगाणिस्तानशी कनेक्शन आहे, जाणून घेऊ. काबूल एक्सप्रेस. दिग्दर्शक कबीर खान दिग्दर्शित काबूल एक्सप्रेसमध्ये जॉन अब्राहम आणि अर्शद वारसी सुहेल आणि जय या दोन भारतीय पत्रकारांच्या भूमिकेत होते. त्यानंतर एस्केप फ्रॉम taliban हा चित्रपट सुष्मिता बॅनर्जी यांच्या आत्मचरित्र ए काबुलवालाज बंगाली वाईफवर आधारित आहे. दिग्दर्शक उज्ज्वल चट्टोपाध्याय यांनी 2003मध्ये the escape from Taliban हा चित्रपट बनवला. यामध्ये मनीषा कोइराला, नवाब शहाने भूमिका साकारली होती. काबुलीवाला. काबुलीवाला हा चित्रपट रवींद्रनाथ टागोरांच्या काबुलीवाला या लोककथेवर आधारित आहे. एका लहान मुलीवर आपल्या मुलीप्रमाणे प्रेम करणाऱ्या फळवाल्याची ही गोष्ट आहे. टागोरांची ही कथा बऱ्याच वेळा चित्रपट रूपात पडद्यावर आणली गेली आहे. बायोस्कोपवाला. यामध्ये बायोस्कोपवाला हा असा व्यक्ती आहे जो अफगाणिस्तानातून आलेला असून खुनाच्या आरोपाखाली तुरुंगात शिक्षा भोगत होता. दरम्यान बायोस्कोपचे आयुष्य अनेक लोकांच्या आठवणींच्या मदतीने यामध्ये उलगडण्यात आले आहे. काफिला. वर्ष 2000 मध्ये देशभरात मंदी पसरली होती. यामध्ये काही भारतीय आणि काही बांगलादेशी, त्याचबरोबर पाकिस्तानी हे दिल्ली एजंट रशीद सोबत ग्रेट ब्रिटनमध्ये नेण्याचा करार करतात. हा चित्रपट 2007 मध्ये रिलीज झाला होता. काफिला हा सनी देओल स्टारर चित्रपट असून सनी देओल सोबत सुदेश बॅरी आणि सना नवाजही या चित्रपटात दिसले होते.